नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असे महादेवांचे भजन सादर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हेचि मागणे देवा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. हेचि मागणे देवा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. देवा हो दयाळा दयाळा कृपाळा, नाव उच्चारीन तुझे वेळोवेळा. देवा हो दयाळा दयाळा कृपाळा, नाव उच्चारीन तुझे वेळोवेळा. तुझ्या सेवेचा मज मिळो मेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. हेचि मागणे देवा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. अभिलाषा मोठी दान देई ओठी, आवडी धरोनी तुझे नाव कंठी. अभिलाषा मोठी दान देई ओठी, आवडी धरोनी तुझे नाव कंठी. खचल्या जीवाला विसावा मिळावा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. हेचि मागणे देवा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. शिव भगवंता गोड तुझी गाथा, चरणावरी देवा ठेवितो माथा. शिव भगवंता गोड तुझी गाथा, चरणावरी देवा ठेवितो माथा. दृष्टीस माझ्या तूच तू दिसावा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. हेचि मागणे देवा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा. भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.